श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे साडीचे दुहेरी कापड घेतलेले आहे. ड्रेस शिवून शिल्लक राहिलेले कापड व त्याची किनार आहे. या किनारीपासून व या कापडापासूनच आज आपण ताटावरचा खूप सुंदर असा रुमाल तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही किनार खूप मोठी होती, त्यामुळे मी तिला कट केलेली आहे, म्हणजे आपल्याला याला डिझाईन करता येईल. त्यासाठी आपण या किनारीला एका साईडने दुमडूया व एका साईडने याला किनार आहे, याचे धागे निघतील, त्यामुळे आपण याला डबल फोल्ड करून टिप मारून घेणार आहोत. याची आपण झालर तयार करणार आहोत रुमालाच्या डिझाईनसाठी. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून ताटावरचे रुमाल खूप सुंदर सुंदर डिझाईन आपल्याला तयार करता येतात. त्यासाठी थोडीशी लेस हवी असते व थोडेसे डिझाईनचे कापडसुद्धा हवे असते. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. चॅनलला एकदा भेट द्या व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व मला सपोर्ट करा. हे पहा, या अशा आपण याची फ्रिल पाडून घ्यायची आहे, झालर एक तयार करून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये होणारा हा ताटावरचा रुमाल आपण ड्रेस शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातनं तयार करणार आहोत. हे साडीचं कापड आहे, याला शाईन आहे. हे पहा, लाल कलरचं आहे हे. आपण याला अशी गोलवेड्यावरती टीप मारायची आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून फेकून द्यायचं आहे. आता आपण इथे थोडंसं होल ठेवलेलं आहे कापड आपल्याला उलटसुलट करण्यासाठी.
श्री गुरुदेव नमस्कार.
आपण आता याला टीप देऊन घेऊया, कट करूया साईडने व दाब टीप द्यायची उलटसुलट करून.
आज आपण खूप सुंदर असे ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत.
मैत्रिणींनो, आपण रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल आणतो. ते विकत न आणता घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आपल्याला तयार करता येतात. त्यासाठी चॅनलला भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, असे थोडे थोडे आपण कात्रीने कट करून घ्यायचे, म्हणजे आपला गोल आकार हा खूप छान आणि व्यवस्थित येतो. हे बघा, हे असे थोडे थोडे आपण कट करून घ्यायचं व आपण जिथे रिकामी जागा सोडलेली आहे, थोडे होल सोडलेले आहे, तिथून आपण हे उलटसुलट करून घ्यायचं आहे. त्याला आपण दाबटीप देऊ. तुम्हाला इथे लेस लावायची असेल तर तुम्ही लेससुद्धा लावू शकता, पण मी याच किनाऱ्याची झालर तयार केलेली आहे, फ्रिल तयार केलेली आहे, तीच आपण याला बसवणार आहोत. खूप पटकन होतो हा रुमाल. मी आपल्या चॅनलवरती छोट्या मुलींसाठी परकर, पोलके व फ्रॉक कशा शिवायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पहा. व लहान मुलांच्या डब्यासाठी टिफिन बॅग वेगवेगळ्या प्रकारच्या कशा शिवायच्या त्याचेही व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आपण आता याला जी आपण रिकामी जागा ठेवलेली आहे ती शिवून घेऊया. फोल्ड करून शिवून घ्यायची, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. आता आपण याला गोलवेड्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला याच्यावरती लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकता. मी येथे साडीची किनारचाच वापर करणार आहे.
खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आपण याला अशी फ्रिल बसवून घ्यायची आहे. हे पहा, उलट साईडने बसवायची व ती सरळ करून घ्यायची. फ्रिल आपण रुमालाला या पद्धतीने अशी शिवून घ्यायची आहे. हे पहा, आपण आता याला मध्ये थोडीशी डिझाईन करूया. याचीच थोडीशी फ्रिल येथे लावूया व मध्ये डिझाईनचे एक कापड कापडाचा गोल आकार कट करून तो इथे बसवायचा आहे. हे पहा, हा मी गोल आकार कट केलेला आहे, तो आपण शिवून घेऊया व त्यानंतर अजून एक फ्रिल या रुमालाला लावूया, म्हणजे डबल फ्रिलचा हा रुमाल आपला तयार होईल, डबल झालरचा. यासाठी आपल्याला लेसची वगैरे गरज नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता. मी येथे हे डिझाईनचे कापड वापरलेले आहे. आता आपण याला ही झालर व्यवस्थित अशी बसवून घ्यायची आहे. हे पहा, झालर बसवताना झालर उलटी बसवायची, सरळ रुमालावरती झालर उलटी बसवायची, म्हणजे ती अशी बरोबर सरळ पडते, दिसायलाही खूप छान दिसते. व्हिडिओमध्ये पहा मी दाखवलेलं आहे. खूप पटकन असा आपला हा ताटावरचा रुमाल तयार होतो. यासाठी मी रुमाल विकत आणण्याची गरज नाही. हे पहा, ही फ्रिल मी शिवून घेतलेली आहे. हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.